हाय सर्वांना, शुभ दुपार. कशा आहात? मस्त मजेत नाही पण मस्त मजेत आहे. आणि हो का, ही आमची कोप आहे. आणि काल आमचं बिराडा आणल्या ती कारखान्यावर, अजून काय कारखाना चालू झाला नाही. आणि हो का, इथं असं सामान लावलं आहे. ह्यांची काय कोप अजून केली नाही, त्याच्यामुळे ह्यांचं पण सामान इथंच आहे. आणि कोपेत कसा राड असतो पसारा, हो का, इकडं सगळं तसंच आहे. कपडे ही लावल्यात अशी. आणि अजून बाकीची एक कोप करायची, मग थोडासा राडा कमी होईल. अजून काय ऊस तोडायला चालू पण केलं नाही. आभाळ पण लई येतं आहे आणि पाऊस पण इकडे इकडं पडतो आहे. अजून आम्हाला खोऱ्याने पण उकरून काढून द्यायची अशी इकडून इकडून पाणी. जर रच्च्याला पाणी पाऊस आलं तर कोप्यात पाणी शिरू नये म्हणून. आणि हो का, इथं प्रांजल आहे, प्रांजलची मम्मी. आता ह्या पण ह्या वर्षी आमच्याबरोबर ऊस तोडायला येतं है ना. कशाची लाज वाटते एवढी तुला? अजून एक कोपी करायची, पलीकडे एक कोपी करायची. बाकीच्यांच्या पण कॉप्या केल्या तर आणि राहिल्यात अजून. आमची पण ही केली, म्हणजे एवढं अजून सगळंच केलं नाही. बाकीची पण अजून राहिलं तर पाणी हे इकडून काढून द्यायचं. एक कोपी करायची राहिली म्हणलं तोपर्यंत एक राहिली तरी बसतं. म्हणलं थोडं ऊन कमी होऊन द्यावं आणि मग बघू म्हणलं. इथं चुली पुढं तिला म्हणलं थोडंसं सारून घे, म्हणजे मीच सारून घेणार होते. मीच आणलं होतं शाने, पण ती म्हणली पोराला सांभाळतो मी, मी घेते सारून. ती पण पोरगं इकडं इकडं पळतं, त्याच्यामुळं त्याला लक्ष द्यावं लागतं. ही एअर पण जवळच आहे हो का, इथं लय म्हणजे लय जवळ एअर. आणि इथं पण चांगली जागा होती, असं चढाच्या ठिकाणी होते, पावसाचं पाणी बिणी यायचं नाही म्हणून इथं खूप घातली. बाकीच्यांची आहेत जरा तो टाकत. आणि इथं सारा पपुटाही म्हणलं परत माती पण जरा ही होईल, त्याच्यामुळं म्हणलं सारून घ्यावं. म्हणजे कसं बाहेर बसल्यावर असं माणूस बसायही येतं, मातीत बसू पण वाटत नाही त्याच्यामुळं. आणि इकडं अजून पाऊस ही आभाळ पण लय येतं, त्याच्यामुळं का इकडून पाणी ही काढून द्यायचं आहे. असं चारे थोडी थोडी इकडून इकडून खांदून पाणी काढून द्यायचं एका साईडनी. हो का, इकडं अजून बाकीच्यांच्या कॉप्या पण झाल्या नाहीत, ह्यांच्या कॉप्या पण इकडं जायचं आहे आम्हाला. अजून तिकडे गेलतो सावलीला लेकर घेऊन. हो का, इकडं बाकीच्यांच्या अशा कॉप्या घातल्या तर. आणि हो का, इकडं जेवत्या ती, यांची कोपीचं काम चालू. यांचा आजच बिराड आणलं आहे. लय दिवस ना, 2 दिवस झाला आमच्या पुढं आलत्या, म्हणजे कॉप्या आम्ही 2 दिवस झालं पुढं येऊन केल्यात आणि ह्यांचे आज आले, त्याच्यामुळं ते आज कोपीचं त्यांचं काम चालू आहे. आणि ह्यांनी इकडं हो का असं चारे काढून इकडं इकडं तळवटावर दगडं ठेवून गेल्यात गावाला. आणि हे बाकीच्यांची यांची चालल्यात जेवण. इथं वडा नदी पण जवळच आहे, तिथनं मासं धरून आणल्या ती. आणि हो का, इथं माशाची भाजी दुपारून गरम गरम माशाची भाजी, बाजरीच्या भाकरी, हो का अशी दुपार दुपार जेवण चालू आहे. हो का, इकडं ही गेल्या वर्षी गुड्डू होतं का, त्याच्या डोक्यात केस होती. हो का, तोच गुड्डू ह्यो, अजून काय त्याच्या डोक्यातली केस काढली नाही तर मोठा झाला आहे आता, सगळीकडं पळतोया.
आणि हो काही इकडं यंदा सगळे आमच्या टोळी चिले पिलेच आहेत. लहान लेकरं जास्त आहेत, मोठी माणसं कमी, पण लहान लेकरं जास्त आहेत. हो का ही इकडं सविताची कोपी केली, पण त्याला तळवटच कमी पडतोय, त्याच्यामुळं ना तळवटच झाकला नाही. अजून तळवट आणायचा आहे आणि मग तळवट झाकायचा आहे त्याच्यावर. तोपर्यंत नुसती मेढी रवून आणि सगळी कोण लाकडं ही लावून घेतल्या ती. इथं लय गरम होते म्हणून इकडंच एक लेपाटा हातरून इथंच त्या पोराला झोपवलं होतं. का इथं असं सारून बिरून घेऊन सकाळी वाळल्या. म्हणलं थोडीशी चूल उकरून, म्हणलं तिथं थोडीशी चूल करून घ्यावं, मग पुन्हा रोज कामाला जायच्या टायमाला मग टाईम पण भेटणार नाही. आणि आत्ता वाजले तिथं 4 वाजल्या होत्या आणि इथं पोरगं पुन्हा अजून त्याची झोपच झाली नव्हती. म्हणलं आता झोका बांधून त्याला झोपी लावत होते. झोप नाही झाल्या मग पुन्हा अजून किरकिर करतं, रडतं. त्याच्यामुळे इथं म्हणलं त्याला झोपी लावा आणि पुन्हा बाकीची कामं बघावा. पण तवर तर इकडून इकडून आभाळ यायला लागलं, बारीक बारीक टिपकं पण पडत होती. काय करावं समजाना. आणि पाणी पण काढून दिलं नव्हतं. म्हणलं पाऊस जर आला तर सगळे कोप्यांनी पाणी शिरल आणि आपलं मोठाल्या माणसाचं कसं पण होतं, पण लहान लेकरं आहेत ना जवळ सोबत लहान लेकरं आहेत, तर सगळी लहान लहान लेकरंच आहेत. मग म्हणलं आपलं कसं पण होईन, पण लहान लेकरांचं कसं.